Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
अवैध होल्डिंगचा ढाचा काढण्यास सुरुवात. आझाद हिंदच्या तक्रारीनंतर नगरपालिका प्रशासनाची कारवाई. घाटकोपर येथे महाकाय होल्डिंग कोसळून पंधरा जणांचा जीव गेल्याची घटना घडल्यानंतर जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी जिल्ह्यातील अवैध होल्डिंग काढण्याचे आदेश संबंधित यंत्रणांना दिले होते. त्यानुसार तीन ते चार दिवसांपूर्वी BULDHANA शहरातील होल्डिंग काढण्यात आले होते. मात्र सदर होल्डिंगचा लोखंडी ढाचा तसाच कायम होता. त्यामुळे या संदर्भातील तक्रार आझाद हिंद संघटनेच्या वतीने नगरपालिका व जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली होती. तक्रारीनंतर BULDHANA नगर परिषदेचे मुख्याधिकारी गणेश पांडे यांनी आज बावीस मार्चला धडक कारवाई करत पोकलेनच्या साहाय्याने शहरातील लोखंडी ढाचा काढायला सुरुवात केली असून या कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे.